तुला काय तरी गाबुलीची आवड लागली रे. एक तर हात पूर्ण काय नाही, तिला किती वर हात आहे बघ बरं. हा,
हो माय दाजी गाबुळी गाबुळी काढा, मला गाबुळी खाऊ वाटली.
तर गाबुळी कुठून बघू आता सांग बरं. आता वर जावं लागेल, पण तिथं ते सैतान आहे तिथं.
बघा ना तुम्हाला समजत असेल. हा सायतानी तुम्हाला समजत असेल ना, म्हातारा कोत्रा माणूसच तुम्ही.
आता कुठं म्हातारी दिसते का मला एक तरी केस? हा
अहो म्हातारा कोत्रा माणूसच तुम्ही, तुम्हाला समजत आहे की कोणची चिप गा चिच गाबुळी आहे कोणची नाही.
हा
होय बा ना बहिण, दाजीने मला चिचा खायला आणलाय बघा. दाजी म्हणले चल तुला चिचा घेऊन देतो म्हणले दोन चार. वाव माय वाळ्यात द्यायला का गाबुळी द्या ना माय चांगली बघून एखादी.
आता गाबळी नाही ते का बळत देऊ
ह्या बाया कशा चिचत आहे का बघा बघा भांडण बहिण कशा चिचत आहे का, दिसतात का?
ती गाबळी
हा आता कशी सापडली बरोबर. अयो
तू खुद पाहत होती तिच्याकडे.
अयो आता लय मस्त सापडली. हे बघा मग परस कुठे दाजी?
तिथे
माय मग परस फेकून दिलं तिकडे. बाण बहिण बघा की किती मस्त चिचा आहे, तर लय मोठी चिचा आहे. माय लय हागले तो इथं लोक. माय म्हणलं जशी व्हिडिओ काढा दोन चार तर बघा ना मरणाचे हागू हागू राड केलंय काय दलिंद्री लोक. हा बघा माय पर्सनल ठेवलं झाले का चिचा काढणं?
नाही
माय घ्या ना दोन तीन अजून.
अरे जाऊन दे दुसरं घेऊ आपण.
दुसरे कोणचे?
अरे आंबट तिथे
अहो गाबुळ्या गाबुळ्या घे की. बघा भांडण बहीण एवढ्या मस्त मस्त चिचा आहे बघा, खालीच आहेत एवढ्या निसते खालीच आहेत. हे बघा हे का. गोरी तेरा गाव बडा प्यारा, मैं तो गया मारा आके यहाँ जी, उस पर चंद्रमा का. खूप छान आहे गाणं आहे की नाही? आणि खाली तर सडच पडलाय राव बघा की भांड बहीण बघू शकता आहे का, खाली नुसता सडच आहे पडलेला. म्हणजे तिथं लय मोठी हाडळ आहे चुडेल. मी कसली भेते चुडेला हाडळला, म्हणलं मला चिचा खायच्यात. माय रात्रीच्या नाही येऊन बसावं बोकंडी नसलेलं ताण. माय व माय मग तर बेकार काय व माय बोकंडी किकंडी येऊन बसली तर. हाडळ मावशी दोन तीन चिचा घ्याव द्या मला, शिसारी लागलेली आहे बघा. हाडळ मावशी माय आली
मावशी आली ती आली.
बघा केवढी मोठी चिच आहे भावना बहीण आहे बघा. काय काय चिचा पहा ना. ओ my God किती चिचा पहा ना बघा. काय का तुम्ही बघितलं का अशा चिचा सांगा. तुम्हाला दाखविलं का नाही ना व्हिडिओ मध्ये एक चीज. ए दाजी हे बघा इथं गाबुळी चिच आहे, हे बघा मी परस भरून घेणार आहे आता, चिचा लय मोठे घेणार आहे बघा.
एका हातात कॅमेरा आहे तरी पण मी हा बघा गाबळी नाही हो. बघा जशीच आहे का.
गाबणी.
ह चिंबा पावसान रान झालं आबादानी. माय काय मस्त मस्त चिचात भावनं बहिण बघा की अहो लयच मस्त मस्त आहेत. या आकडा केवढा आहे बघा. हा हा काय म्हणले बघा ना कसला सडा पडलाय भावनं बहिण बघा आहे का कसला सडा पडलाय राव बघा की हे चिचाचा. थांबा तुम्हाला समोरून दाखवते.
काय तोंड आंबट लागली घरला.
दिसते काय
ए एवढी चीज घेऊन जाते का मग? एवढी किती उचलीत आहे तिथे बघ.
भावनं बहिण हे बघा, हे बघा तुम्हाला दाखवते. हे बघा ही चीच आहे का, आहे का ही चीच आहे बघा पाडाची.
ही चीज बघा, दोन जीवाच्या बाईने खाल्ली ना तर जास्त काय म्हणतात त्याला.
हा काय एका लेडीज भावना भावना मला कमेंट टाकली होती गेल्या वेळेस, मी हे दाखवलं होतं तर मला बोलते लाज वाटते का? तुम्ही सांगा, ही लाजायची नाहीये वस्तू, ही लाजायची चीज नाहीये, हे नैसर्गिकच आहे बाईला. होय खरे का खोटं आहे? अरे लाजायचं काय सांगा ना तुम्ही. होय जर बाईला जर अं, पाहिजे नसली तर काय लेकर कोण होते सांगा तुम्ही. त्याच्यात लाजायची काय बात आहे होय? मला कमाल वाटते बाया, एवढं जग अं, पुढे गेले तरी पण बायाची सोच किती घाणेरडी आहे बघा. तर मी इकडं आले बरं का मॉलमध्ये. मॉलमध्ये मला काहीतरी घ्यायचं होतं. काय घ्यायचं होतं ते तुम्हाला नस नक्कीच नंतर व्हिडिओ करून टाकणार आहे तुम्हाला. मस्त सेहतीचा म्हणजे आपल्याला काहीतरी करायचं आहे वस्तू, म्हणजे खायला काहीतरी करायचं आहे हो. आणि हो, इथं आहे ना मग एक अं, अं, काय म्हणते त्याला, पुराणी एक मैत्रीण भेटली बरं का. पुराणी मैत्रीण म्हणण्यापेक्षा दाजीचं आणि तिच्यावर लफडं होतं भावंड बहिणं, आणि मी तिचं लफडं पकडलं. तुम्हाला काय सांगू भावंड बहिणं, माझ्याकडं अशी बघत होती, अशी बघत होती, रागो रागो. मी लय हाणलं होतं तिला, ते पण डोंगरावर असं हाणलं होतं तिला तर तिचं पुरं थोबडच फोडलं होतं. खरी गोष्ट सांगायला आली बरं का. दाजीवर लाईन मारत होती आणि दाजीकडे बघत होती. मग मी काय शांत बसणार आहे काय? होय हा, मी पण चांगली धरून ठेसली होती, तुम्हाला काय सांगू. तर आता मी घ्यायला आले इकडं मस्तपैकी मॉलमध्ये आले आणि घ्यायला लागले. काय काय घेते तर तुम्ही बघा आणि लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. गरिबाचे व्हिडिओ पण बघा जा, नुसते भांडणाचे व्हिडिओ बघून बघून दलिंद्री नका लावून घेऊ. काय आम्ही काही पण सांगितलं तर आमचं खोटंच ठरतंय आणि ते खोटे लोक जे काय सांगतात ते खरं ठरतंय. म्हणजे यायचं कसं आहे, खोटं बोला रेटून बोला असं आहे. बाया नुसत्या राना रानात फिरल्या तर त्यांचे वीस आणि तीस हजार व्हिडिओ जातात आणि आम्ही किती का मेहनत करा. पण आता तुम्ही काही पण म्हणा भावंड बहिण, पण मी पण आता खोट्याची साथ करणार. हा, ते त्याच्यात त्याची हे नाही बरं का, तुम्ही म्हणता तू काय हे करते काय त्याच्यावर, नाही, बरोबरच त्या ते जे करतात ते बरोबर आहे. हे लोक जे करतात ते, कारण की इथं खरे चांगले व्हिडिओ कोणालाही पटत नाहीत. त्याच्यामुळं अं, आता काय बोलू, आता काय बोलू शकत नाही आहे, बोलता पण येणार नाही काही, कारण की हे व्हिडिओ असा पळायला लागला ना की मला होतंय थरथर काप, लटलटच काप होतोय की तुम्हाला काय सांगू. आणि ऐसा दडदड दडदड होता मेरे को. अभी क्या करूँ भाई, मेरे को चक्कर आ रहे दर्द. अभी मैं मेरा ऐसा मतलब मेरा मन ऐसा बोलता कुछ ऐसा अच्छा अच्छा करके खाने का, मतलब मेरे को रगत आएगा फिर. वो रगत कमी सांगा है ना डॉक्टर ने, है कि नहीं? तर अ, वो ऐसा हो गया, वो टेंशन ले लेके, वो दाजी का टेंशन लेती ना, वो दारू पीते दाजी तो, और फिर मेरा रक्त जल गया है. अभी ये मेरा है फेवरेट एरिया है, ये मेरा फेवरेट. अब इधर से लिया मैंने पनीर. पनीर देख रही थी मैं, अच्छा है क्या बुरा है, क्योंकि गेल्या बारिश नेला होता तो वो थोड़ा वास मार रहा था. तो अभी इन ये लोगों को क्या, ये तो बोलते अच्छा है, फ्रेश है, ऐसा है वैसा है. गेल्या बारिश ते चिकनचे वडे घेऊन गेलते तर वो भी ऐसा वो कच्चेच खाए.
मेरे को समझ में नहीं आया भाई. वो तल के खाते तो आधे फेंक के दिए आणि आधे खाए कच्चेच. आता मैं म्हणती, ऐसे क्यों लग रही है, ऐसे क्यों लग रही है? तो मेरे बच्चे म्हणत म्हणत होते, अगं मम्मी, वो तलके खाते. आता मला तरी काय माहिती आहे तलके खाते. मला वाटलं कच्चे खातेत. मी खाल्ले गपरा गपरा. अबे इधर मैं होगा तो क्या? तर नक्कीच सांगा कमेंट करून. अं, तर मित्रांनो, मी आले आहे आता मॉलला, मस्तपैकी खरेदी करायला लागले. काय काय करायला नक्की तुम्हाला सांगते. अं, हे दाजी माय मागं लय टुमणं लावलंय, बस झालं बस झालं. त्याच्यामुळे मी या दाजीला आणत नाही भावना बहिणो. माणसाला नुसते खिशातले पैसे काढायचे म्हणलं तर लगेच जास्तच होऊन जाते. ते म्हणजे ना पैसे कसे मोडून मला येते रडू. कशाला आणतात काय माहित नसते मला मॉलमध्ये.
नाही घेतला आता बिअरचा
रसगुल्ला घ्यायला. रसगुल्ला आहे त्यो.
रसगुल्ला घ्या.
मग रसगुल्ला आहे की त्यो. <laughs> बरं चला, हे पेंड खजूरचे दोन पाकिट घ्या.
कोणते?
हे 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 घे दोन.
चांगले आहेत ते.
हा, चांगले घ्या, दोन घ्या. हा, तर मस्तच पैकी म्हणलं आता काय काय घ्यावं तर थोडंफार. दाजी या इकडं. फुटाणे कुठं भेटते ना आपल्याला? फुटाणे तिकडंच काय?
कुठे दुकानात भेटते ना इथे काय घे.
मग दुकानातून घेऊ का?
हा,
ते फिक्के फुटाणे घ्यायचेत आपल्याला.
भेटते.
फिक्के भेटतात ना? ही.
वो आदमी का कोट इनका हमको.